कृतीले अवघड असते राज्य सरकारला माहिती देवेंद्र फडणवीस साहेबांना पण माहिती मंत्री धनंजय मुंडे मंत्री धनंजय मुंडे आहे आमदार की अरे मेरा पास भारत देश का संविधान टाळ्या वाजू नका आपला माणूस गेलाय दुःख ना आपला माणूस गेलाय टाळ्या नका वाजू माणूस गेला टाळ्या पण वाजवता का कधीच वाजू नका टाळ्या विनंती आपलं दुःख काही सुरुवात करतो रेतेचे राजे शिवाजी महाराज राजे फुले शाहू आंबेडकर यांच्या विचाराला अभिवादन करतो बीड जिल्ह्यामध्ये माझा भाऊ सरपंच संतोष देशमुख यांची हत्या या राज्य सरकारने केलेली आहे हा राज्य सरकारवर माझा आरोप आहे कारण या देशामध्ये दलितांना मारलं म्हणून एक मराठा समाजाचा माझा भाऊ येतो आणि म्हणतो चल कुणी मारले दाखव आणि त्यावेळेस याच माझ्या भावाला या खंडणी बेदम मारहाण केले अतिशय निर्गुणपणे मारला अरे लाच वाटली पाहिजे हिंमत होती ना मारण्याची तुम्हाला तर फोन कशाला लावायचे समोर यायचं ना समोर यायचं होतं स्वतः मारायला लहान लहान पोराने पाठवतो मारायला लाच वाटली पाहिजे तुला कुत्र्या वाल्मीकर त्याला त्याला कशाला फोन करायचे हे धंदा बंद करा हा धंदा मनुवाद्यांनी संभाजी महाराजांना असंच मारला होता मनुस्मृतीच्या कायद्यानुसार हात तोडले पाय तोडले डोळे तोडले यानंतर याच मनुवाद्यांनी याच मनुवादी विचारांनी परत आपल्या माझ्या भावाला संतोष देशमुखला पद्धतीने मारलं मी तुम्हाला सांगतो अजून तो एक कुत्रा आरोपी फरार आहे धनंजय मुंडे सांगा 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 लवकर विद्रोह मराठवाड्यातला पाहू नका मराठवाड्यानी विद्रोह पाहिलेला आहे भीम सैनिकांचा ज्या वेळेस नामविस्तार झाले त्यावेळेस काय काय केलं ते भीमसैनिकांनी पाहिलेलं आहे राज्याने पाहिलेला आहे माझ्या भावाला लवकर देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही जर आर एस आम्ही सरकारला प्रश्न विचारलेच पाहिजे का विरोधी पक्षाला विचारू सरकारला प्रश्न विचारला पाहिजे का नाही देवेंद्र फडणवीस साहेब तुमची चटी आणि तुमची काही टोपी या देशामध्ये तुम्ही काही टोपी घालून फिरता कुणाचा निषेध करता देवेंद्र फडणवीस साहेब तुम्हाला प्रेम नाही आमच्याबद्दल भाऊजनांबद्दल जर असत ना तर तुम्ही आमच्या कुटुंबाला घरी भेटायला आलेले असते आम्ही काय येतो तुम्हाला भेटतो आमच्या घरी माणूस मिळालाय आणि आम्हीच तुमच्या बरोबर यायच फडणवीस साहेब थोडी जरी असेल तर परत भेट मागण्या विचारा आणि त्या मागण्या करून घ्या माझी प्रमुख मागणी आहे माझी अट्रोसिटीचा अधिकार दाखल करून घेतली नाही प्रशांत महाजन आणि राजेश पाटील या दोघांच्यावर दाखल करा आणि यांना डिसमिस करा दुसरा मुद्दा घेतो आता माझा भाऊ सोमनाथ सुरेंशी सोमनाथ सुरेंशीला मारलं न्यायालयीन कस्टडी मध्ये आई म्हणते अरे फर तरी दाखल करून घे बाबा आणि गुन्हे तर दाखल करून घे बाबा पण बाबा करत नाही बाबा काढवतो पैसे अरे पैशाने येतो बाबा पैशाने पैशानी ओ फडणवीस साहेब आम्ही बसलो धरणे आंदोलनला मी पण बसलोय धरणे आंदोलनला वत्साला मानवते आंबेडकरी महिला जसं संतोषला मारलं ना रिंगण करून तसंच रिंगण करून वत्साला मानवतेला मारलं शौचालयानं आधी सांगितलं पोलिसांना आमच्या ताईंनी तुम्हाला लिहितच करायला गेलो शौचालय अरे लाच वाटली पाहिजे अधिकाऱ्यांना दलिताचा जीव दलिताचा जी। जी। दलिता जीव नाही का आमचा जीव काहीच नाही दाखवू दा। का भीमा दाखवलं एकदा परत भीमा दाखवायला सोमनाथ स्टुडला न्याय मिळाला पाहिजे एक बाळांती मुलगी होती पोलिसांनी तिला मारलं घरात दुसरून फडणवीस साहेब ऐका हे सरकार अव हे सरकार पेशव्याचं सरकार आहे शिवशाहीच सरकार नाही तिसरं सांगतो तुम्हाला सगळ्यांना ऐकायचंय लक्ष्मण हाके बी लक्ष्मण आकेन काल विरोध केला परभणीमध्ये माझं नाव सचिन खरात आहे मी लेखक शंकरराव खरात यांचा नातू आहे का सांगतोय मराठवाड्यानो खऱ्या माझे आजोबा औरंगाबाद विद्यापीठाचे एकोणीशे पंच्याहत्तर साली कुलगुरू होते व्हाईस चान्सलर डॉक्टर शंकरराव खरात मी त्यांचा नातू आहे लक्ष्मण हाक्यानी काय केलं मला समजलं लक्ष्मण हाके येणार आहे मी चार दिवस बसलो होतो परभणीला लक्ष्मण हाकेला येणार म्हटलं मी कार्यकर्त्यांना सांगितलं बाबा हाके जर आला तर मी काय मांडीला मांडी लावून बसणार नाही साहेब काय झालं म्हटलं काय झालं जरा युट्यूबला बघा बघा जरा या नालायकानी या नायकानी वाल्मिकराची बाजू होता नालायक अरे लाच वाटली पाहिजे नालायकाला मग मी साईडला झालो मीडियामध्ये चर्चा सुरू झाली की खरा साहेब साईडला काय केली जनते म्हणजे आमच्या आंबेडकरी जनतेमध्ये चर्चा चालू सा झाली साईडला काय केले नको म्हणलो कशाला वाहत असं वाटलं परत म्हणून नाही आता सचिन तू आंबेडकरी कार्य करता उठला पाहिजे उठलो गेलो आणि त्याला सांगितलं तू वाल्मी कराडची बाजू जर घेतो ना तू ना। माझ नाही तुला बोलण्याचा अधिकार नाही तू मनुवादाचा हस्तक आहे तू भाजपचा हस्तक आहे या मनुवादाला गाडल्याशिवाय सचिन खरा शांत बसणार नाही आणि माझा भाऊ सरपंच संतोष देशमुखांना आदरांजली द्यायची गरज नाही द्यायची गरज नाही सचिन खरातच जरा इतिहास समजून घ्या द्यायची कागद कधीच गरज नाही मी कृती करणारा मुलगा मला बोलायला जास्त आवडत नाही मला एकच आवाहन करायचंय माझ्या भीमसैनिकांना बोलताना तारतम्य बाळगा भीमसैनिकांना बाबासाहेब आंबेडकर मराठवाड्यात आले होते त्यावेळेस म्हणाले होते की आपला समाज घरात जातो गावागावात जातो नंतर भांडणं होतं समाजामध्ये सामाज, त्यामुळे भीम हिम्मत असेल हो। ना तर मुख्यमंत्र्यांचा वाढवा पण वाईट बोलू नका हो घाणेडी भाषा करू नका मी शब्द चुकीचा बोललो कुत्रा त्याबद्दल मनापासून धन्यवाद दिलगिरी व्यक्त करतो कारण मी तसा मुलगा नाही मी कृतिशील मुलगा आहे आदरांजली वाहतो दोन्ही कुटुंबाला आणि जर नाही नाही म्हणाला तर मी त्यांच्या बरोबर आहेच आणि येणाऱ्या काळामध्ये रोडर उतरून काय करतो हे तुम्हाला दिसेलच जय भीम जय भारत जय शिवराय यानंतर